तर मंडळी अंधार पडलाय तरी देखील बघा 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 आम्ही किती गोड दिसतोय सगळेजण. आणि आणि या तिघांपेक्षा मी किती भारी दिसतोय, वा खूप छान.
चमकता आम्ही,
आणि ते तिघं माझ्याकडे रागा रागाने बघतायत असे डांबरीसारखं एकदम. <laughs> पण जरा थोडासा मी आता हाय क्यूट, त्याला काय करणार.
आम्ही गोड दिसतोय.
<laughs> आणि आणि मी किती गोड आहे.
कुचे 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 कुचे.
आले ले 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 ले
काय
आले ले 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 ले. आणि चिमू आमची बघा कशी बघते रागा रागाने, तिला असं वाटतंय की पप्पाला उचलून आपटावं.
बरोबर.
<laughs> तर बघा तुम्हाला सगळ्यांना कसं वाटतंय ते. आणि आम्ही सर्वजण आज फुल धमाल करतोय, फुल मजा करतोय. आणि जस्ट आज आमचं आज आमचं नुसतं आज आमचं नुसतं फोटोशूट चाललंय.
आता नंतर माझ्या
तुम्हाला सगळ्यांना सांगेल, नमो गार्डनला पाण्याच्या बॉटलशिवाय काही अलाउड नाहीये इथं खायला प्यायला. आणि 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 आज या तिघी पूर्ण वैतागलेल्या आहेत.
आणि नुसतं पाणीच आहे आतमध्ये, काय नाहीये बाकी.
फक्त त्यांना त्यांना <laughs> असं पाणी आहे, शॉ शॉवर्स वगैरे आहे ते बघा.
हे असलं पाणी काही गरज आहे का त्याचं? हे असलं, हा बस नुसतं पाणी आहे बस, काय नाही दुसरं.
आणि तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल बघा कसं आहे सगळं इथे. आणि हाय, तुम्हाला काय बोलायचं का?
काय नाही होत,
Okay, no problem, no problem, bye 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 bye, tata tata, bye bye.
आम्हाला कंटाळा आलाय. आम्हाला bye नाही. हा हॅलो, अहो तुमचं लग्न झालंय का?
अहो नाही अव, काय तुम्हाला सांगू, मस्त बंगला आहे, गाडी आहे, बँक बॅलन्स आहे भरपूर, सगळं काय आहे बघा. धन दौलत नाही म्हणाल तेवढी धन दौलत आहे. <laughs> पण कोण पोरगी दिनान झालंय हो. तुमच्या एखादी नजरेत असली तर सांगा की, रूपवान गुणवान अशी एखादी असली तर सांगा ना. पण नक्की तुम्ही बोलताय कोण?
मी होय, मी तुमची बायको बोलते. सकाळ तुमच्या मागावरच आहे मी. आता चला घरला, आता घरला चला आणि मिरची मसाला घेऊन सोबत आयोडेक्स पण घ्या, चला लवकर. हा किती काम आहे, नुसतं सगळं काम पडलेत. हा माणूस कुठे गेला काय माहिती. शाळेत अजून मुलांना सोडायचं आहे. अहो ऐकताय का? कुठे गेलाय?
अगं आहे आहे, घरातच आहे, कुठं गेलेलो नाहीये, घरातच आहे.
अहो तो नळ खराब झालाय, नळ बनवा जरा. काम पडले सगळी, भांडी करायचे, कपडे धुवायचे, कधी करणार मी? लवकर नळ बनवा. हा
हो हो हो, बघतो बघतो बघतो.
अहो परत कुठे निघालात? एक काम केलं म्हणजे झालं का? अजून भरपूर काम आहेत, इकडे या.
हाय हाय हाय, इथेच आहे, कुठं गेलेलो नाहीये बाहेर. बोला.
अहो त्याच मिक्सरला बघा जरा, आज त्याला काय झालंय काय माहिती, नेमकं जेवण बनवायच्या वेळेस खराब झालाय. बघा जरा, या लवकर. हा
हे बघ, <laughs> आता रेडी झालाय बघ, घे.
अगं बोल ना. अगं खूप काम आहेत मला, थांबा जरा. अहो मिक्सरचं झालं म्हणजे झालं का? ते पंखा बघा जरा, घरात मरणाचं गरम होतंय, तर जेवण बनवून बनवून मला वैताग आला. पंखा बनवा पहिले, पंखा खराब झालाय, लवकर बनवा. हा बोल ना. हो हो.
अगं काय असतं तुझं ग सारखं सारखं? माणूस असा खाली बसला नाही पाहिजे है ना. एका दिवस ऑफिसवरून घरी असलो ना की त्याला पंखा बघा, हे बघा. मला सांग, लग्न करताना तू म्हणजे ठरवूनच आली होती का तिकडून? <laughs> अगं मग तू जो बायोडेटा पाठवलास त्या बायोडेटामध्ये लिहायचं ना, जसं तू अं, सगळेजण म्हणतात ना की अं, अं, नवरा मुलगा कसा पाहिजे, चांगल्या नोकरीला पाहिजे, मग त्याच्याबरोबर त्याचं अं, शहरामध्ये चांगलं घर असावं, <laughs> त्याच्याबरोबर सगळं ओके असलं की नोकरी चांगली आहे, घर आहे, सगळं आहे. मग नंतर काय पाहिजे तुम्हाला? त्याची जमीन किती आहे गावाला, मग त्याचं गावाला पण घर असावं. त्याच्यानंतर अजून काय पाहिजे तुम्हाला? मग त्याचा स्वभाव खूप सोज्वळ आणि तुपासारखा एकदम असावा छान, है ना. हा, त्याच्याबरोबर अजून एक खाली लिहायचं की आम्हाला इलेक्ट्रिशियन, प्लंबर, त्याच्याबरोबर अ, सगळी घरातली कामं करणारा, असं म्हणजे सगळ्या गोष्टी घरगड्यासारखा पाहिजे. <laughs> असं लिहायचं ग.
एक काम धड केलं नाही तर तुमची लगी नाटकं सुरू झाली का? एक थांब ग जरा, ह्यांना बघते जरा. काय आहे हो? हा घरातली कामं कोण करणार मग? का बाहेरचं कोण येणार आहे कामं करायला घरातली? तुम्हीच करणार ना. काय बिघडतं का तुम्ही काय कामं केली बिली सगळी तर? तुम्हीच करायची सगळी कामं. मग काय झालं? व्हा तुम्हाला काय व्हायचं आहे ते, प्लंबर व्हा, इलेक्ट्रिशियन व्हा, काय व्हायचंय तेव्हा. अजून कामं पडलेत घरात, बघा जरा. ते गॅसचा प्रॉब्लेम आहे अजून, बघा ते टाकीचं काय कामं करायचे, खाली लादीचा प्रॉब्लेम आहे, कोण करणार? तुम्हीच करायचे सगळी कामं. बाई मला मेलीला खूप काम आहे.
<laughs> तू एक काम कर, अशी वाकडी मान करून कंटिन्यू आहे ना, नुसतं असं पळीने हलवत बसायचं काम कर. हा, अरे काय तू डोक्याला शॉर्ट आहे यार माझ्या.